जो तो बोलतोय खूप हार्ड हार्ड आहे हार्ड आहे, त्या बघा ह्या पायऱ्या बघा. कारण खोटं नाटं थ्री सिक्स्टी करून आपल्याला काय व्ह्यू घ्यायचं नाही आहेत, किंवा जे नवीन ट्रेकर्स येणार आहेत तर त्यांना हे नाही करायचं आहे. सह्याद्री जेवढी रिस्की आहे ती चांगली पण आहे. हे बघा, हे बघा, पायऱ्या म्हणाल तर दोघं तिघे चार पाच जण आरामात राहू शकतील, एवढ्या मोठ्या पायऱ्या आहेत. खाली फुकट स्टंटच्या नावावरती हे दाखवलं. आणि हा शेवटचा पॅच.
ते पण आहे ते स्ट्रॉंग नाहीये.
ते कधी बांधलं? दोन हजार एकवीसला पोरं आले होते, त्यांनी खालून सिमेंट वगैरे आणून तो फाड्या वगैरे आणून हे केलेला. शेडून मार्गे न जाता मधूनच आपल्या इथून आपण रूट थोडा चेंज केलाय. म्हणजे वाधवा सिटी आहे तर तिथून आपण लवकर पोहोचतो, म्हणून वाधवाच्या इथून जो प्रोजेक्ट चालू आहे वाधवाचा, तिथून गाडी आतमध्ये टाकले वाधवा वाईस सिटी. तर चला, जेवढं लवकर होईल लवकर तेवढं आपण जाऊ, कारण आपल्याला आज निघायलाच लेट झालाय. सहाला निघणार होतो घरातून, उठू उठू करूया त्याला वाजलेत साडेसात झालेत आम्हाला इथं यायला. ते आपली चुकी आहे. पाठीमागे श्रावणी आहे आणि पुढे प्रसन्न चाललाय माझा भाऊ. चला खाली म्हणजे पायथ्याशी जिथं पार्किंग करतो तिथं आपण पोहोचलो. सात चाळीस झालेत. थोडा आज आपल्याला भरपूर टाइम लागला, भरपूर आज सॅटर्डे आहे त्यामुळे मग बऱ्यापैकी गाड्या दिसतात. या इकडे पण पार्किंग आहे. चढायला सुरुवात करतो. आज आपल्याबरोबर श्रावणी आहे आणि माझा बारका भाऊ प्रसन्न आहे. तर चला जाऊया आपण. आता सकाळचे सात चाळीस झालेत. <clears throat> ट्रेक चालू. हा कुठून जा? तिकडून जा. चल मग तिकडून. तर चला ट्रेक चालू करूया. सात चाळीस झालेत. आज आपल्याला थोडा नाही आता मी बोलायला पहिलं विसरलो. नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे सॅटर्डे, तारीख आजची आहे किती रे? सोळा आहे ना? सोळा तारीख आहे. तर आज आपण चाललो एक वेगळीच दुर्ग भ्रमंती करायला, kalavantin durg आणि प्रबळगड. भरपूर वेळा ट्रॅक आपला ट्रेक हा झालेला आहे. कलावंतीन भरपूर वेळा काय, पण प्रबळगड आपण केला नव्हता. तर आज बोला सुट्टी घेतल्या तर काहीतरी दोन्ही पण एका दिवसात करूया. तर बघूया पॉसिबल झालं तर प्रबळगड करू आपण, कारण लवकर आलं.
आणि आता ट्रेक चालू केला आहे, तर चला जाऊया. ट्रेक भारी असणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा. तुम्हाला डिटेल सांगतो. आपण रसायनीलाच राहतो, पनवेल पनवेलमध्येच पडतो, जे खालापूर तालुक्यात. तिथून आपण बाईकने वाधवा सिटीच्या इथून म्हणजे ठोंबरेवाडीच्या इथून आतमध्ये आलो आणि म्हणजे एक हार्डली अर्ध्या तासाचं रनिंग आहे आपल्या इथून. आणि आता तिथून मग ट्रेकिंगला चालू केलं. तर तुम्हाला कोणाला पनवेलवरून यायचं असेल तर पनवेलवरून <clears throat> आलात तर तिथून मिनीडोर वगैरे भेटतात, बस भेटते. तिथून तुम्हाला बेस विलेजला शेडोनला शेडुंगला यायला लागेल आणि शेडुंगवरून मग प्रायव्हेट व्हेकल करून आतमध्ये गडाच्या पायथ्याशी. अजून काही इन्फॉर्मेशन असेल तर मी तुम्हाला ती कमेंटमध्ये टाका, ती कंटिन्यू देईन तुम्हाला मी. तर चला जाऊया आपण आता. हे पायवाट आहे. एंट्री चालू केल्याच्या नंतर पहिली कधी कधी इथपर्यंत गाडी यायची, पण पावसाळ्यात तो रस्ता खालीवरती खालीवरती होऊन वाट लागली त्याची. आणि आमची मंडळी पाठीमागं सगळे. चला जाऊया आपण. समोर जो दिसतोय तो या साईडचा कलावंतीन आणि त्या साईडचा प्रबळगड. हे सूचना फलक लावलाय, हे बघा वन विभागाचा. इथे पण पहिलं टपरी वगैरे असायची एक, मग लोक पुढं जायचे. चला
इथे नाही ना मोहीम लागली अजून.
लास्ट स्टॉप इथपर्यंत गाडी येऊ शकते, पण ते तुमच्या रिक्सवरती आहे, तुम्ही आणणार किती ते. वाजव रे, हा वाजव. हा हे बघा शिंपल्याच्या याच्यात प्रबळगडचं नाव काढलंय. इथे खाण्यापिण्याची सोय तुमची होईल असं आहे, सगळं लिहिलं आहे रेट वगैरे. आणि इथून खरा ट्रेक चालू होतो. चला थोडं शॉर्टकट शॉर्टकट घेत आम्ही चाललो आहे, कारण जेवढं लवकरात लवकर पोचू आपण. चला
श्रद्धा बसलेली नाही इथे मध्ये.
काय हम्म इथं ना त्या पुढच्या याला
श्रद्धा नाही बोलतात.
एक पंधरा मिनटात आपण बऱ्यापैकी वरती आलो आहे. हां, आणि तिथे थोडं पुढे hotel hotel Mohini, five star hotel बघा आहे, सह्याद्रीतला फाईव्ह स्टार हॉटेल. तुम्हाला ज्या गरजेपुरच्या वस्तू आहेत त्या सगळ्या इथे भेटणार. आणि तिथे थांबलं आणि मॅडम बघा आमच्या झोपाळ्याचा आनंद घेतात.
सकाळी लवकर चालू केलं होतं, त्यामुळे दम कमी लागतो आहे. जेवढं लवकरात लवकर जाता येईल आपल्याला तेवढं लवकरात लवकर जाऊ, कवर करू. बघूया की तिथून वरती आलो आपण एक दहा पंधरा मिनटं चालत की मस्त असा सुमसान रस्ता आहे. त्याच्यामध्ये जी बहुचर्चित पावसाळ्यामध्ये फुलणारी कारवी ती पण प्रबळगडला कलावंतीला येताना दिसतात. मध्ये मध्ये रस्त्याला आहेत, आता सुद्धा मेलेत. हां, इथली आमची जुनी व्हिडिओ आहे या झोपाळ्यावरती हे करताना या साईडला श्रावणी मी प्रसन्न वगैरे आम्ही त्यावेळेला आलो, म्हणजे लग्नाच्या पहिल्या वर्षी. तर वरती येऊन इथे थांबलं एका स्पॉटवर. मस्त केळीची झाडं वगैरे लावलेत बघा कशी, पपई वगैरे. परिसर मस्त स्वच्छ आणि सुंदर ठेवला. बसला तिथं थोडा वेळ. चला.
ते आठवले?
हम्म बोललो मी तिथं आपण झोपाळ्यावरती बसलो होतो. काका बघा या वयात पण ऐकत नाहीत, टॉपला चढलेत वरती, फोटो काढायचा त्यांना. फोटोचा मोह, दुसरा काय नाही. वरती पोचलो बऱ्यापैकी आपण. <coughs> सकाळी सकाळी धुकं आहे आणि पोल्युशन आपल्या एरियामध्ये, त्यामुळे थोडं काही क्लिअर दिसत नाही. ही वाधवा सिटी आहे. तिकडे त्या साईडला बॅक साईडला पोंजे गाव. माचीवर पोचू आपण आता एक पाच ते पाच मिनिटात माचीवरती, आणि पुढे मग कलावंतीन जो वरतून दिसणारा परिसर. थोडं वरती चालत आलो आपण शेवटच्या हॉटेलच्या इथून. तो बघा त्या साईडून तो परिसरातून आपण चालत येतो. इकडे गाडी लावले, इथून असं वरती आलात या साईडला की पुढे गडमारुती आणि गणपती बाप्पांची मूर्ती आहे इथे. हे बघा, जय श्रीराम. खालून थोडं वरती आलो की आपण माचीच्या इथे पोहोचलो. समोर दिसणारं कलावंतीन आणि तो प्रशस्त असा प्रबळगड. पोचलं साधारणतः आपण सात चाळीसला ट्रेक आपला चालू केला होता. पावणे साडेआठ आठ चाळीस झाले. एक तासात आपण एवढा वरती पोहोचलो. अजून पण वरतून असा जंगलाचा पॅच आहे. हा हा माचीचा परिसर आहे, प्रबळ माचीचा. इथे तुम्हाला राहायची वगैरे सोय आहे. परत टेंट वगैरे पण, टेंट हाऊसमध्ये पण राहण्याची सोय आहे. तिकडे त्या साईडला बघू शकता, तिकडे टेंट लावलेत. इकडे हे हा विकेंड आहे त्यामुळे जरा गर्दी दिसते, जेवढी पण नाही पण गर्दी. हा बसलेत सगळे आमची मंडळी. हळूहळू आपला आजूबाजूचा परिसर क्लिअर दिसायला लागला बघा.
हम्म ते माहिती आहे, दिसलं नाही. थोडं थोडं आलो माचीवरून की त्या साईडून जो कॉर्नरवरून रस्ता येतो तो गेला खाली. या साईडला इकडून आपण आलो की दुसरा पॅच चालू होतो. दुसरा पॅच म्हणजे जेवढं आपण खालून वरती आलो तेवढंच थोडंफार आपल्याला वरती जायचं माचीवरून. त्या साईडून मग नंतर पुढे दोन रस्ते फुटतात. एक जातो प्रबळगडला राईट साईडचा, तो दाखवेन तुम्हाला मी, आणि त्याच्यानंतरचा जातो तो या सुळक्यावरती, म्हणजे तो समोरचा दिसतो कलावंतीन कलावंतीनचा बुरुज. तर आपण चाललो, तर चला. तसा सावलीतून जाणारा रस्ता आहे अंधाडा बाहेरातून. जो दुसरा पॅच आहे त्याला तो नंतर केलात की
सगळ्यात डेंजर रस्ता सोंडा आहे.
इथं झाडं नाही आहेत म्हणून डेंजर, सावली नाही आहे. आता एवढी झाडं लावल्यात मध्ये मध्ये, त्यानं होईल. थोडी येताना खाली तो तू मायमाय झाली, कारण त्यांनी येताना गाडावरती आरडाओरड तुम्ही करता हे चुकीचं आहे. कारण किती जणांना सांगायचं आपण, कोणाकोणाला सांगत बसायचं, हे तुम्ही स्वतः आत्मसात केलं पाहिजे. तो म्हणतो की आम्ही पहिल्यांदाच आलो आहे का? पहिल्यांदाच नाही आलात, पण त्या जागेचं पवित्र राखा, आरडाओरड करू नका. त्यांनी स्पीकरवरती पण गाणी लावलेली, ते पण त्याला सांगितलं की स्पीकर अलाउड नाही आहे. तरी पण तो म्हणतो आम्ही काय गाणी दुसरी ऐकतो का? ऐका तुम्ही, ना असं नाही, पण त्याचा आवाज किती काय पाहिजे आणि कुठल्या ठिकाणी आलो आपण कुठली गाणी ऐकतो. स्पीकरचा विषयच नव्हता, आरडाओरडचा विषय होता. जाऊ द्या, ज्याला घेता येईल तो घेईल, ज्याला नाही त्याला आपण जास्त सांगू शकत नाही, आपल्याकडून होईल थोडं कर. सांगितलं तेच आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होतो त्यांना, पण नाही ऐकत काय का जण. आणि एवढा मोठा बोर्ड लावलेत काय काय ठिकाणी, तर नाही समजून येत. जाऊ द्या, प्रत्येकाची ती नैतिक जबाबदारी, ती प्रत्येकाला सांगणं तर कर्तव्य, पण काय फायदा नाही. चला ट्रेक करू आपलं. गाड्या पार्किंग बघितल्या तर असं वाटलं वरती जायला गर्दी असेल, पण कोणच नाही आहे.
कोणीच नाही.
I think so वरती पोचलेत तरी, नाहीतर म्हणजे खाली जाताना एक दोन आपल्याला जण दिसले तर ते असतील. इथे पण वरती हॉटेल आहे. आणि हा पाठीमागचा जो परिसर तो पोंजे गावाचा तिकडे. तर आपण आता चढायला सुरुवात करू. चला क्लाइम्बिंग चालू करतो आपण आता. असेल काय पुढे इथून.
मग इकडनंच रूट आहे का?
चला चला, हा प्रबळगडचा स्पॉट आणि इथला. तर चला जाऊया आपण. हा हे बघा, चलो चौकात चढ.
बरं झालं बाबूला नाही आणलं,
बाबूला खालीच ठेवावं लागलास.
मला थांबायला लागलं असतं. ते बघ, ते प्रबळगड ना,
हम्म समोर दिसतोय ना
बापरे तिथून.
जो तो बोलतोय खूप हार्ड हार्ड आहे हार्ड आहे. त्या बघा, ह्या पायऱ्या बघा. कारण खोटं नाटं थ्री सिक्स्टी करून आपल्याला काय व्ह्यू घ्यायचं नाही आहेत, किंवा जे नवीन ट्रेकर्स येणार आहेत तर त्यांना हे नाही करायचं आहे. सह्याद्री जेवढी रिस्की आहे ती चांगली पण आहे. हे बघा, ह्या अशा पायऱ्यात इझिली क्लाइम्ब करू शकता तुम्ही सगळ्यांना. हे बघा, हे चला जा जाऊया आपण.
चलो.
तो एंड पॉईंट आहे ना प्रबळ प्रबलगडचा.
तिथून उतरून परत.
हां चला जाऊया परत. सामान चला. फायनली आपण शेवटच्या बॅचला पोहोचलो. जो सेडनचा बॅच होता तो आपण कंप्लीट केला.
आणि इथे आता वरती लास्ट एंडला पोचू आपण. तिथे रोप लावले, ते गाववाल्यांचीच रोप आहे, बाजूला कोणाची ते बघायला गेले चार्जेस आकारतात, कारण आपण दोन वेळा आलो तर चार्जेस दिला ना, त्यावेळेला पण बघू, अवॉइड करू. चला आ, इथून ही रोप आहे, रोपच्या आणि तुम्ही वरती जाऊ शकता. गेल्याला आलो तर आपण परिवाराची रोप होती, तिथून गेलेलो वरती आपण, कारण ऑफ डेला आलेलो. हे बघा, बिना रोपचे पण तुम्हाला जर सवय असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण ते अवॉइड करा, कारण एवढ्या वरती जर काय झालं तर ते रिस्की आहे तुम्हाला खाली घेऊन जायला. हा पाहायचा सगळा हा शेवटचा आहे क्लॅम्प. आणि त्याच्यानंतर मग वरती महाराजांची मूर्ती बसवली होती. आणि हा इकडे समोर कलावंतीण दिसतो, आपला प्रबळगड दिसतो. त्या साईडून आपल्याला नंतर जायचं असं खालून या साईडला, इथे इथून त्या नाळेतून असं वरती जायचं आपल्याला प्रबळगडला. तर चला जाऊया, चलो चला चाललेत दोघं पण. रोपला पकड, रोपला आरामात, खाच्यात पाय ठेव, खाच्यात पाय ठेव, तिकडच्या खाच्यात पाय ठेव आणि रशीला रशीवरती वेट ठेव.
हा, स्लिप होत आहे.
इथून तुम्ही थोडं वरती आलात की इथे हे जे दोन हजार एकवीस साली महाराजांचं स्मारक केलं इथे वरती, हे बघा हा परिसर आहे बुरुजाच्या वरती. आणि पुढे हे बघा क्लॅम्प, हा परिसर आहे वरचा. ते खाली आपण माचीला बसलो होतो तर तिथलं ते camping वगैरे तो परिसर असा वरती आहे. हे बघा हा एंड कलावंतीण दुर्गाचा ध्वज आहे. जास्त आवाजामुळे तो हे झाला. सकाळचे दहा वाजलेत, म्हणजे तीन तासात आपला आपण वरती आलो. हे बघा सात ना,
तुमची पण नाही ते ना.
जाम आहे शिने.
हा पण
आणि बघा हे खाली वहाडी आणि इथे
ते पण आहे, ते स्ट्रॉंग नाहीये.
ते कधी बांधलं दोन हजार एकवीसला पोरं आले होते, त्यांनी खालून सिमेंट वगैरे आणून तो हाडं वगैरे आणून हे केलेला.
हवा आहे ना थोडी, जाते. खाली ठेवते, खाली ठेव.
तरी राहणार.
हम्म मूर्तीच्या इथे कसली हवा आहे बघ. नाही. हम्म सिंहासन आलं त्या.
हा, मागचं.
झालं आपला खाली वरती महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं आपण, पूजन केलं आणि रांगोळी वगैरे काढून तिथून निघालो. आता खाली गड उतार होतं, दहा वाजल्यात. प्रसन्न I think घरी चाललोय तो, नंतर आम्ही चाललोय प्रबळगडला पुढे, श्रावणी आणि मी. चला जाऊया खाली, उतरायचा थरार बघू आता. इथून गर्दी सगळी वरती गेले, त्यामुळे आता उतरायला कोण नाहीये. आता उतरू आपण पटापट. श्रावणी उतरले खाली, प्रसन्न येते. काय ना इझी आहेत पायऱ्या, आपल्याला वाटतात की हे तर आरामात चार पाच माणसं जातील.
चार माणसं
खाली फुकट थ्री सिक्स्टी व्ह्यूचा इथे उपयोग केला आणि लोकांना घाबरवायचा प्रयत्न केला. आपल्याला ते नाही करायचं, जी सत्यता आहे ती दाखवायची आपल्याला.
पावसाळ्यामध्ये आहे
फक्त आहे रिस्की आहे, जे बिगिनिंग म्हणजे बिगनर्स आहेत त्यांच्यासाठी आहे. चला
जाऊन फक्त
आपण कनेक्ट नाही केलं चार्जिंग. काल पण आपण शर्यतींच्या इकडे घेऊन गेलो होतो, त्यामुळे चार्जिंग नाही केलं. चला जाऊया. झालं, शेवटचा पॅच आहे. इथं थोड्या पायऱ्या नाही आहेत, ते जरा खालीवरती कातळ आहे, तो जरा व्यवस्थित उतरा तिथून. आणि हा हा बघा वाटाडे आला, त्याला मागाशी प्रसन्नाने बिस्किट भरवलं होतं, तो पाठीपाठीच आहे कंटिन्यू. चला जाऊया आपण.
चल. अरे
हा शेवटचा पॅच आहे. हा बघा. झालं. इथून खाली सरळ अशी ढालान आहे आणि तिथून वरती यायचं. ही वाडी आहे आणि त्या साईडून जो रस्ता आहे तो आता आपल्याला जायचं आहे प्रबळ माचीला, आपल्या ह्याला प्रबळगडला. ते तिथे जे दुकान दिसतं तिथे ते. आणि हा एंड पॉईंट आहे त्याचा. तर चला जाऊया. आरामात होतो. हे बघा तिथं तिला उतरायला त्रास होतो, तर शाणू बिंदास उतरते. चला, त्याला काय सवय आहे. चल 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 चल. तर झाला आपला कलावंतींचा ट्रेक. आता जाऊया आपण प्रबळगडला. प्रसन्न चाललाय घरी, कारण त्याची नाईट आहे आणि मी आज सुट्टी घेतली होती. असा हा साधारणतः आजचा दिवस आता वाजलेत किती रे? किती? साडे दहा वाजलेत. प्रबळगड आपण आता जाऊ. कलावंतीन आपला झाला. घरातून आम्ही साडेसातला निघालो होतो घरातून, साडेदहा वाजलेत बरं की. आणि खाली झालं एक अर्धा पाऊण तास. पण आपल्याला भरपूर वेळा आपण कलावंतीन याच्या अगोदर एक सात आठ वेळा आपलं झालं आहे, पण आपण प्रबळगडला गेलो नव्हतो. तर आता पहिल्यांदा आपण प्रबळगडला चाललो आहे. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
ट्रिप होते नाही.
हां, जे तुम्हाला गुफा बोललो ती आतमध्ये इथे गुफा आहे. हे बघा, हे आतमध्ये गुफा आहे.
वटवाघ. ते गुफा आहे ना.
ही बेअक्कल ज्याने जे रंगवून ठेवलेत ते काय समजत नाही त्यांचं, त्यांनाच माहिती आहे. किती सांगायचं अशा लोकांना. चला जाऊया. प्रसन्न बाय बाय करतो आम्हाला, बाय करतोय. जा चौकात जाऊन पोचला फोन कर, ठीक आहे? आम्ही येतो जेवढं लवकर होईल तेवढं. हा नाही का
वरती रेंज नाही.
पाणी बॉटल वगैरे तुम्हाला?
अरे खायला तुम्हाला.
काय नको खायला. तर प्रसन्न चाललाय तो या साईडून आणि आम्ही आता चाललोय प्रबळगडला, कारण त्याला कामावर जायचं त्याच्यामुळे. हा रस्ता गेला इकडे प्रबळ आपला कलावंतीनला आणि आपण चाललो आता इकडून प्रबळगडला. मध्ये मधमाशा वगैरे आहेत, पण बघू आपण, आपलं लक चांगलं असेल तर आपल्याला भेटणार नाही. चल ये.
काटे.
आहे का रस्ता बघ, नाही तर मग इथूनच चल पाठी. भरपूर दिवस या साईडून मला तर वाटतंय कोण आलेलं नाही, त्यामुळे पायवाट जरा ही झाले. आपण चाललोय
स्कार्फ द्या.
कडेला लागूनच ही वाट आहे. थोडी पावसाळ्यात वगैरे अदर टायमिंगला रिस्की आहे, कारण वरतून दगडा वगैरे पडू शकतात, त्यामुळे त्याची काळजी घ्या. पावसाळ्यात थोडी रिस्की वाट आहे, कारण डोंगराच्या बाजूलाच आहे. पावसाळ्यात तिथून दगडी वगैरे कोसळू शकतात, त्याची दक्षता घ्या. कारण हा पॅच एवढा पॅच आपला वाचतोय त्याच्यामुळे, आणि रस्ता आहे बोलतात, त्यामुळे आपण ते रिस्क घेतले. देवाच्या कृपेने मधमाशा लांबच राहू देत, अट्रॅक्ट होऊ नको देत आपल्याला. चला श्रावणीनं प्रोटेक्शन बघा तो सुळका लावून त्यांचा.
ॲडव्हान्स प्रोटेक्शन.
चला
आपण त्यांना छेडणार नाही तर आप ते कशाला आपल्याला हे करणार?
हो ते पण झालंच. चला जाऊया. हे बघ खालून खालून वाट आहे. इथून स्टार्ट केलं जे आपण बऱ्यापैकी आलोत. या डोंगराच्या बाजूबाजूलाच हा रस्ता आहे, तुम्हाला जर सापडला नाही तर, आणि तो खालचा गावातून आहे. चाललो देवाच्या कृपेने अजून तरी मधमाशांचं काय आपल्याला हे भेटले ना. हे बघा कारवी मेल्यात आता ती. चला जाऊया आपण. हम्म पहिल्यांदा सोलो ट्रॅव्हल करतोय. चला काय शू केलं, पाणी आहे तिथे, पाणी आहे ते, पाण्याचं आहे.
मला वाटलं मधमाशांचं आहे. ओलं आहे ना.
शू केलं असतं का मधमाशा तुझा आवाज ऐकून हे होणार आहे. गाणी बिणी मोठ्याशी जास्त जोरात असली तर. चला जाऊया. पुढे आलात की थोडं कन्फ्यूज व्हायला होतं, कारण हे बघा अशी दगड खाली आलेली आहे, म्हणजे आहेच.
हे बघा, हे चावणार नाही, असे मारतात ना.
हां हे दिसलं तुम्हाला, लोक कुठून बोलत होती. हे बघा हे मधमाशांचे पोळे बघा, बापरे बाप. चल चला चल, नको मधमाशी वगैरे असलं तर टाइमपास करू नको, चल पटकन. हो एक नंबर <laughs> मस्त पॅच होता. हा वरती बघितलं असेल तर मधमाशांचे पोळे किती होते, बाप रे बाप. बरोबर आहे, गावाले सांगतात ती खोटी गोष्ट नाहीये, कारण एकदा जरी माशा उठल्या तर तुमचा काय पिच्छा सोडणार ना, त्यामुळे ते रिस्क घेऊ नका.
खरं ना.
आपल्याला सवय आहे त्या गोष्टीची जाण आहे, त्यामुळे आपण चाललो. चला हे बघा दिसलं, हे बघा पोळी बघा मधमाशांची, हे बघा हे वरती आहेत, इकडे सगळी मधमाशांची पोळी आहेत. ते बघा माशा बसल्यात. चला जाऊया आपण, टाइम न घालवता. बाबू आपली वाट बघते. कालचा पण दिवस आपला दिवसभर बाहेर गेला शर्यतींच्यामुळे. आजचा आपला गडकिल्ला फिरण्यात चालला. तीन दिवस लगातार सुट्टी होती, ते अशी घालवतोय. चला. काही अनसफिशियंट स्पेसमुळे आपल्या प्रबळगडच्या ज्या व्हिडिओ होत्या त्या डिलीट झाल्यात, त्यामुळे आपला ब्लॉग अर्धवटच राहिला आहे. कारण कलावंतीन फक्त आपण एक्सप्लोअर केलं आहे आणि कलावंतींच्या इथून थोडं पुढं जायला जी वाट आहे प्रबळगडला तिथपर्यंत आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पण पुढच्या वेळेस नक्कीच आपण प्रबळगड पूर्ण आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवू, कारण आपल्या चुकीमुळे काही व्हिडिओ डिलीट झाल्या, आयफोनचा स्पेस भरला होता त्याच्यामुळे. तर पुढच्या वेळेस नक्की आम्ही तुम्हाला पूर्ण गड कव्हर करण्याचा, कारण प्रशस्त असा प्रबळगड आहे, बघण्यासारखं खूप आहे. आमच्याकडे व्हिडिओ होत्या पण त्या डिलीट झाल्या आपल्याकडून. तर ब्लॉग कसा वाटला तुम्हाला सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली असेल तर शेअर करा आणि आपल्या मराठी यूट्यूबरला असाच सपोर्ट करा. चला, जय शिवराय. जय शिवराय का इकडे इकडे बघून जय शिवराय.
जय शिवराय.
बाय.
बाय.